वेंगुर्ला तालुक्यातील मढ येथील डॉक्टर रामाजी धोंडजी खानोलकर हायस्कूल शासन निर्णयानुसार शून्य शिक्षकी जाहीर झाल्यानं विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या संदर्भात आज कृती समिती, मढ ग्रामस्थ, पालक, शिक्षणप्रेमी, स्थानिक लोकप्रतिनिधी व माजी विद्यार्थी यांच्या वतीनं हायस्कूलसमोर हायस्कूल बचाव आंदोलन करण्यात आलं. याला पालक ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद लाभला. शासनानं जाहीर केलेल्या या धोरणामुळे शाळा वाचवण्यासाठी डॉक्टर राधो खानोलकर हायस्कूल मठ कृती समिती, पालक ग्रामस्थ यांच्या वतीने हे हायस्कूल बचाव आंदोलन सुरू आहे. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास डॉक्टर राधो खानोलकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीताने या आंदोलनास सुरुवात झाली.
मी सरपंच म्हणून ग्रामपंचायत स्तरावरती जी जी मदत लागेल ही शाळा सुरू होण्यासाठी त्याचा पालकांशी आणि गावाशी मी पूर्णपणे सहकार्य करेन.
आमच्या शाळेचं नाव कमी पटसंख्येच्या शाळेत जेव्हा आलं ना नाव, तेव्हा त्या GR मध्ये ह्या गोष्टीचा विचार केला का, ही मुलं कुठून येतात शाळेत, कुठे राहतात, कुठच्या परिस्थितीत शाळेत या शिकतायत, ती बाहेरगावी जाऊन शिकू शकत नाहीत, त्यांची तेवढी परिस्थिती नाही. गरीब कुटुंबातली, शेतकरी कुटुंबातली ही मुलं आहे जी बाहेर कुठे शिकायला जाऊ शकत नाहीत, म्हणून त्या इथे शिकतात. मग हा त्यांचा कुठेतरी पाय खेचला जाण्याची ही शासनाची तयारी आहे, सुरुवात आहे ही, तर ती होऊ नये. गरीब मुलांना, शेतकऱ्यांच्या गरीब कुटुंबातील मुलांना शिकायचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यांनाही कुठेतरी ते आज इथे शिकून कुठेतरी दुसरीकडे पुढे मोठी होऊ शकतात, चांगल्या पदावर जाऊ शकतात, काहीतरी होऊ शकतं. तर त्यासाठी GR जो हा काढलाय तो कुठेतरी त्याच्यात बदल तरी झाला पाहिजे किंवा पूर्णपणे थांबला पाहिजे. जो GR काढला तो करताना ह्या मुलांच्या राहणीमानाचा किंवा त्यांच्या परिस्थितीचा कुठेही विचार केलेला दिसत नाही, कुठेही झालेला नाही. तो त्यांच्यावर हा अन्याय आहे, तो होऊ नये. यापुढे कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि त्या मुलांना त्यांचा शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही एकत्र सगळे गावातले ग्रामस्थ जमा झालेले आहोत आणि ह्याचा विचार त्यांनी शासनाने नक्कीच करावा.
मठ येथील रामजी धोंडजी खानोलकर हायस्कूल अगदी हे ब्रिटिशकालीन फार जुना हायस्कूल. या हायस्कूलला फार मोठी परंपरा आहे आणि मठ गावामुळे हायस्कूलची ओळख आणि हायस्कूलमुळे गावाची ओळख अशा प्रकारचं संपूर्ण महाराष्ट्रात एक समीकरण बनलेलं आहे. या शाळेतून अनेक विद्यार्थी घडले, परंतु जवळचा जन्मदर बघता किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळा बघता आमचं जे हायस्कूल आहे ते आज कमी पटसंख्येवर आलेलं आहे. शासनाने सर्व शिक्षा अभियान हे धोरण स्वीकारल्यानंतर अगदी तळागाळातील विद्यार्थ्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासन प्रयत्न करत असेल तर केवळ पटसंख्येअभावी शाळा बंद, शून्य शिक्षकी शाळा हे आम्हाला थोडंसं खटकलेली बाब आहे. कारण आज जर या ठिकाणी हे आमचं हायस्कूल शून्य शिक्षकी होणं म्हणजेच बंद होणं असा जर प्रकार मठ गावामध्ये झाला तर आमच्या मठात शिकणाऱ्या ज्या गरीब मुला-मुली आहेत, या ठिकाणी शिक्षणाचं हे दालन ते जर बंद झालं तर गरीब मुला-मुलींना दुसरी शाळेकडे शिक्षण घेणं अतिशय अवघड होईल. किंबहुना सर्व शिक्षा अभियानाचं ध्येय वाक्य बाजूला ठेवून शाळेपासून वंचित राहणारी मुलं तयार होतील, शैक्षणिक दर्जा आमचा या ठिकाणचा घसरेल, ही एकमेव भीती गावाला असल्यामुळे हायस्कूल डोंगरी निकषामध्ये आमच्या नावाचा समावेश झालेला आहे मठ गावाचा. याबाबत डोंगरी निकषाला जे उपस्थितीचे नियम आहेत ते महाराष्ट्र शासनाने त्वरित लागू करून पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही उपस्थिती कशी वाढवता येईल याचा गाव म्हणून जरूर विचार करणार आहोत. पण यंदा आम्हाला जो शैक्षणिक वर्ष पूर्ण होण्याचा कालावधी आहे यामध्ये शून्य शिक्षकी शाळा होऊ नये अशा प्रकारचा आमचा घाट आहे. आणि कालच आम्ही सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे तातडीने संपर्क साधल्यानंतर चालू वर्षापर्यंतचा शब्द त्यांनी आम्हाला आमच्या व्हॉट्सअपवर परिपत्रक टाकलेला आहे की जूनपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारची कार्यवाही या शाळेवर करणार नाही. पण जून नंतर जो भेडसावणारा प्रश्न आहे त्याकडे प्रकर्षाने लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज बंद आंदोलन केलेलं आहे. यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार न घडता जो शाळेचा वेळ भरलेला असेल तो आणि शाळेचा सुटणारा वेळ याचा आम्ही या ठिकाणी संधान साधून आमच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी विद्यार्थी, पालक वर्ग यासहित बसलेलो आहोत.
साधारण किती पटसंख्या आहे आणि त्या नेमकं शासनाचे आपल्याला काय निर्देश आले आहेत का, पत्र आले का?
आमच्याकडे असे आहेत की आमच्याकडे आता 42 वर्ग, 42 मुलं आहेत, वर्ग 3, 8वी, 9वी आणि 10वी. यामध्ये आमच्याकडे ते शासनाच्या निकषानुसार 9वी आणि 10वी या दोन वर्गामध्ये किमान 20ची पटसंख्या आवश्यक आहे. पण त्यातही आम्ही अजून 4-5 विद्यार्थ्यांमध्ये कमी आहोत. ही पटसंख्या आम्ही पुढे भरून काढण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि किंबहुना हायस्कूल चालावं यासाठी 8वीमध्ये जी पटसंख्या आवश्यक असते ती पुढच्या वर्षी निश्चितपणे आम्ही सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी वाढवणार आहोत. शासनाने जे परिपत्रक जारी केलेलं आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी माध्यमिकचे आहेत त्यांचं जे परिपत्रक आहे ते माझ्या दप्तरामध्ये आत्ता आहे. त्यामध्ये एकूण वेंगुर्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 35 हायस्कूल बंद करण्याची जी यादी आहे ती सुद्धा अधिकृत शिक्षणाधिकाऱ्यांनी जारी केलेली माझ्याकडे आहे. त्यामुळे किंबहुना मठ गावापुरताच हा प्रश्न न राहता हा संपूर्ण जिल्ह्याला भेडसावणारा प्रश्न आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ज्या ज्या हायस्कूल्स आहेत त्या त्या चालू राहाव्यात अशीही आमची प्रामाणिक भूमिका आहे. जर कदाचित आमची पूर्ण झाली नसेल तर आज सन्माननीय मनीषजी दळवी, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून जशा प्रकारे आम्हाला पुढे लढा देता येईल, पण आम्हाला खात्री आहे की सन्माननीय मंत्री महोदय, पालकमंत्री मनीष दळवी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला यश लाभेल. जो यश देणारा असेल तो आमचा असेल अशी आमची एक भावना आहे. त्यामुळे आम्ही सन्माननीय दीपक भाईंना सुद्धा याबद्दलचं पत्र दिलेलं आहे, ते सुद्धा आमच्या मागे असतील अशी अपेक्षा आहे आणि त्यांनी आम्हाला जरूर ते सहकार्य हे शाळा वाचवण्यासाठी करावं अशी पालक म्हणून, ग्रामस्थ म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझी विनंती आहे.
तुम्ही या ठिकाणी
आज आम्ही आंदोलन जे सुरू केलेलं आहे ते बरोबर शाळा सुरू होण्याच्या वेळेत आणि शाळा ज्यावेळी शाळेचा वेळ संपलेला असेल त्यावेळी विद्यार्थ्यांचा नेहमीप्रमाणे या ठिकाणी जो कार्यक्रम असेल तो होऊन शाळेच्या वेळात आमचं आंदोलन संपलेलं आहे.